नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दरदिवशी या मार्केटचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत आहे मित्रांनो. तर आपण या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला, जेणेकरून आपल्याला दरदिवशी भाव पाहण्यात येईल. मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्याची आजची तारीख बघा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या वाजलेले पाच आणि आज व्हिडिओ येण्याकरता थोडा उशीर झालेला आहे, कारण आतापर्यंत पाच वाजेपर्यंत मार्केट ओपन झाले नव्हते. जी फोरचे मार्केट आज ओपन झाले नव्हते. तर बोलूया मित्रांनो शिमलाबद्दल. शिमला काही आज मार्केटमध्ये दिसली नाही. दुसरी मिरची मित्रांनो बळीराम मिरची. बळीराम मिरचीची आज बावीस रुपयापर्यंत खरेदी झालेली आहे. त्यानंतर ज्वेलरी मिरची मित्रांनो अठरा ते पंचवीस रुपयापर्यंत ज्वेलरी मिरची गेलेली आहे. पिकाडोर पण आज काही मार्केटमध्ये आली नाही. त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची, आरमारचे जे भाव आहे आज अठरा ते वीस रुपये सध्या आरमार घेण्यात आलेली आहे. त्यानंतर वाल मित्रांनो साधा वालचे भाव आज दहा रुपये राहिले आणि पोपट वालचे जे भाव आहे आज पंचवीस रुपये पोपट वाल होतं. आणि त्यानंतर मित्रांनो गोबी, गोबी दहा ते पंधरा रुपये गोबी गेलेली आहे आणि बीन्स मित्रांनो सव्वीस रुपये. तर मित्रांनो बोलूया जी फोर शार्कवन तलवार या मिरचीच्या बाबतीत. आज फार घसरण जाणवते आज मिरचीमध्ये, त्यामुळे पण आज बाजार लवकर ओपन झाले नाही, कारण पाच वाजता आता बाजार सुरू झालेले आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ येण्याकरता पण उशीर झालेला आहे. तर सध्या पाच वाजेचे जे भाव आहे मित्रांनो, आता सध्याचे जे भाव सुरू आहे ते सव्वीस रुपयापासून तर अठ्ठावीस रुपयापर्यंत मिरची घेण्यात येते. सव्वीस रुपयापासून तर अठ्ठावीस रुपयापर्यंत मिरची घेण्यात येते. हे आपण भाव दाखवताना हे पाच वाजेचे भाव आहे. एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणवू शकते मित्रांनो. तर आजचा आपण भाव दाखवलेले आहे. असेच रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला. उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो. जसे पण भाव ओपन होतात तसे आपल्याला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.